NASHIK च्या त्रंबकेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर लाडूचा प्रसाद हा सुरू करण्यात आला होता. तिरुपती बालाजी, शिर्डी, पंढरपूर या ठिकाणी लाडूंचा प्रसाद जो सुरू करण्यात आला होता त्याच पार्श्वभूमीवर त्रंबकेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी देखील त्र्यंबकेश्वर संस्थानाच्या वतीने लाडूचा प्रसाद हा सुरू करण्यात आला होता. मात्र आता या लाडूच्या प्रसादावर आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया या डिपार्टमेंटकडून आक्षेप घेण्यात आला आहे. त्र्यंबकेश्वर संस्थानाने कुठलाही पत्रव्यवहार न करता ही योजना बंद करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात त्र्यंबकेश्वर संस्थानाचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांनी अटल न्यूजला माहिती दिली आहे.
त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर लाडूचा प्रसाद जो तिरुपती बालाजी असेल, पंढरपूर असेल, शिर्डी संस्थानमार्फत असेल, हा उपक्रम आम्ही सुरू केला. आम्हाला कालच असं समजलं, आमच्याशी कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार नाही. कालच असं समजलं की आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया या डिपार्टमेंटने कुठला तरी पत्रव्यवहार, ही योजना बंद करावी अशा प्रकारचा काहीतरी पत्र काढलं तथाकथित, असं आम्हाला समजतंय. परंतु ते पत्र आम्हाला अद्याप अधिकृतरित्या प्राप्त नाही. आम्ही काही बेकायदेशीर कृत्य करत नाही. इथे देवस्थान ट्रस्ट मार्फत भाविकांच्या सुविधेसाठी आर्किओलॉजीने देखील काम करावं, भाविकांच्या असुविधेसाठी नाही. अनेक भाविकांची साऊथ असेल, पूर्ण भारतातून जे भाविक येतात त्या सर्वांची इच्छा होती की त्र्यंबकेश्वर देवस्थान मार्फत काहीतरी अधिकृत प्रसाद आम्हाला या ठिकाणी प्राप्त व्हावा. भाविकांच्या मागणीनुसार आम्ही या ठिकाणी ही योजना सुरू केली आणि कुठल्याही प्रकारे आम्ही भाविकांचे प्रतिनिधी आहोत. आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो गेल्या 20-25 वर्षापासून, त्यामुळे कोणाच्या तरी सांगण्यावरून आर्किओलॉजी डिपार्टमेंटने सुद्धा त्याची अशा प्रकारे दखल घेऊ नये असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. भाविकांचा प्रचंड प्रतिसाद तुम्ही आत्ताही बघत असाल तर या प्रसादासाठी या ठिकाणी आहे. या योजनेच्या समर्थनार्थ आम्ही सर्वच्या सर्व विश्वस्त त्या ठिकाणी आहोत. त्याच्यामध्ये आमचे चेअरमन हे न्यायाधीश आहेत वाघ साहेब, ते देखील याच्यात कायदेशीर बाबी तपासतील आणि ही योजना अखंड सुरू राहील.
दरम्यान आता या सर्व प्रकारात सैराट फेम आकाश ठोसर यांनी देखील आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे. आज त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले असताना आकाश ठोसर यांनी ह्या प्रसादाविषयी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
हा, ये. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी आज NASHIK ला आलो होतो आणि आवर्जून आज त्र्यंबकेश्वर दर्शन घ्यायला आलो. खूप खूप छान वाटतंय, खूप पॉझिटिव्ह वाटतंय. पुरुषोत्तम सर आहेत आमच्यासोबत आणि त्यांच्यामुळे खूप छान दर्शन झालं.
खरं तर आपण बघतो की बालाजीला जातो, पंढरपूरला जातो, अजून बऱ्याच मोठमोठ्या देवस्थानाला जातो, तिकडे महाप्रसाद दिला जातो, जसं बालाजीचा प्रसिद्ध लाडू असेल. सो तसंच आत्ता नवीन इकडे त्र्यंबकेश्वर ट्रस्टने त्यांचा बुंदीचा लाडू असा प्रसाद चालू केलेला आहे आणि माझी इच्छा आहे की सगळ्या भाविकांनी यावं आणि याचा आनंद घ्यावा, घरच्यांना प्रसाद घेऊन जावं. आणि sir, thank you so much, ही योजना तुम्ही चालू केली आहे आणि मला वाटतं आता माझे काही मित्रपरिवार त्यांच्यापर्यंत ते दर्शन करू नाही शकत किंवा त्यांच्यापर्यंत हा प्रसाद जाऊ शकत नाही, तर मी घेऊन जाईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोच करेल. सो खूप खूप thank you तुमच्या आणि त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे पण खूप आभार याच्यासाठी. Thank you so much.
Tushar Dhepale, Atal news, Trimbakeshwar.